पुंडटे भारी अक्षता तेजस्व प्रसन्न मोह कमळ देवा प्रसन्न मोह कमळ मस्तके दुर्वांकुर वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा वा रूपांज्योती जय देव मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळ हो अतिभवया सुरेख दंत शोभत आहे जडिले रत्न आणि बरवे सोंड सरळ दिससी अलौकिक तांबूल शोभे मुखे देवा तांबूल शोभे मुखे अधरंग सुरेख जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा वा रूपांज्योती जय देव मोरेश्वरा.
अहो चतुर्भुज मंडित हो शोभते आयुधे रे परशो अंकुशो मोदके पात्र भरे अमृत नागर सोंडश बेतयावरे मुषक वाहन तुझे देवा मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करी जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा वा रूपांज्योती जय देव मोरेश्वरा.
ओवाळू प्रणज्योती जय अहो नवरत्न कंठी माळ यज्ञपेत सोज्वळ ताईत मिळवत असे तेजळ निर्मळ जाई जुई नागताफे पुष्पार परेम चंदन कस्तुरे हो देवा चंदन कस्तुरे हो ओटी गुणी परिमळ जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा वा रूपांज्योती जय देव मोरेश्वरा.
ओवाळू ज्योती जय वा मोरेश्वरा. अहो प्रसन्न से दोंद तयावरी नागबंद वांग सेंदुरो वरी मिरवे सोग नाही मंडळ श्रेक विद्यागती आनंद कटी सुशोभत आहे देवा कटी सुशोभत आहे मेकळा कटिबंध जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा वा रूपांज्योती जय देव मोरेश्वरा.
अहो सुकुमा जनसंघा पवित्र चरण वर्तुका घोटी तादे सोज्वळ पाऊले काय वर्णो अंगले कासर नखे चंद्र मिळवत असे देवा नखे चंद्र मिळवत असे ब्रह्मगती परिमळ जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा वा रूपांज्योती जय देव मोरेश्वरा.
ओवाळो प्रणज्योती जय अहो चरणी तोडवाके आनंद साजेरा रत्न सिंहासनी हो ओवाळो विघ्नहारा दे भुक्ती मुक्ती चुकतील धारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा ओवाळो विघ्नहारा जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा वा रूपांज्योती जय देव मोरेश्वरा.
कमळा वाळो प्रणज्योती जय वा मोरेश्वरा. अहो अनुपमे दिवी शोभा रे कोटी त्रिपुंडे.
त्रिपुरेखिला मृगनभी ललाटे मृग काय वर्णो दिव्य कंदर्प कोटे कुंडले रत्नदीप्ती देवा कुंडले रत्नदीप्ती पलक शोभे कंठे जय वा धुंडी राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळेना अभय वर सदा जय देवा धुंडी राजा.
अभव सदा जय अहो सुंदर मुक्तमाळा पुष्पारो ते अजानुभव दंड भैवट शोभ ते डुलते चारी भुजा दशांगुले मिरवते आयुधे सहित देखा देवा आयुधे सहित देखा बाप मंगल मूर्ते जय वा धुंडे राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळेना अभय वर सदा जय देवा धुंडी राजा.
अभय वर सदा जय देवा धुंडे राजा. अवस्तु हे तुझे तुझे वरी वटे पाताळ विचित्र नागबंध शोभेना विमंडळ चौदा विद्यांचे भुवन निर्मळ कसिला पीतांबर देवा कसिला पीतांबर वरत्न झळाळ जय वा धुंडे राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळेना अभय वर सदा जय देवा धुंडी राजा.
आरती ओ वाळेना अभव सदा अहो मेखला रत्नरेत जनुजंगा नागरा पोटऱ्या गुल्फधोनी अंदुवा कसा जेऱ्या तडो ताते महादकासुर पाऊले काय वर्णो देवा पाऊले काय वर्णो त्याचे लपल्या तारा जय वा धुंडे राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळेना अभय वर सदा जय देवा धुंडी राजा.
अभव अयोगिया ध्यानिगम्य सिंहासने गडप उभयाचारी शक्ती साम्य दत्तवे ते घालते विंजणवारे ओरी तौर्या ढाते गोसावी योगी यांच्या Morya Gosavi योगी यांच्या धनी मंगल मूर्ती जय वा धुंडे राजा.
जय मूषक ध्वजा आरती ओवाळेना अभय वर सदा जय देवा धुंडी राजा.
अभव सदा सज्जन म्हणजे योगी ध्याते निज चित्ते ध्याते निज चित्ते चित्तातीत होने चित्तातीत होने अनुभव भोगे ते स्वानंद अनुलक्ष लक्ष ते सदवृत्ते लक्ष ते सदवृत्ते व्यक्ता व्यक्त रूप व्यक्ता व्यक्त रूपे जय ब्रह्ममूर्ती जय
अनुभव स्वानंद अनुलक्ष. जय देव जय देव जय
जय विद्याधीशा जय विघ्नाधीशा अनुभव पंचारत अनुभव पंचारती ओवाळू दिशा.
रती अनुभव. जय देव जय देव.
सृष्टी माझे लो बोलते गौरीज बोलते गौरीज पाहता केवळ ब्रह्म पाहता केवळ ब्रह्म अवतरले सद म्हणून चराचर साध निज काज साध निज काज ऐसा परात्पर परात्पर हा विघ्न राजो.
जय देव जय देव
जय विद्यादेशा जय विघ्नादेशा अनुभव पंचारती अनुभव पंचारती ओवाळू दिशा.
जय देव जय देव.
सकळा देवा माझी तू वक्रतुंड तू वक्रतुंड दोषन छेदन कामी दोषन होशे प्रचंड ध्यानी अवलोकी पूर्ण ब्रह्मांड पूर्ण ब्रह्मांड शास्त्राधिक शोधी शास्त्राधिक शोधिता निगमागम कांड.
जय देव जय देव.
जय विद्याधीशा जय विघ्नाधीशा अनुभव पंचारती अनुभव पंचारती
ओवाळू दिशा. जय देव जय देव.
सुख साधन मनमोहन फणिभूषणधारी फणिभूषणधारी हरनंदन सुरवंदन हरनंदन सुरवंदन अनंत ननकारी मयूर वाहन पावन नयनत्रयधारी नयनत्रयधारी सादर वरद भक्ता सादर वरद भक्त होय विघ्नारे.
जय देव जय देव.
जय विद्याधीशा जय विघ्नाधीशा अनुभव पंचारती अनुभव पंचारती ओवाळो दिशा.
जय देव जय देव.
गुरुवर कृपा योगे दिसे अभेद दिसे अभेद पाहता सर्वा ठाये पाहता हा मूळ कंद पठन करिता यो न्य चतुर्वेद न्य चतुर्वेद विनवे चिंतामणे विनवे चिंतामणे निज भावे वरदो.
जय देव जय देव.
जय विद्याधीशा जय विघ्नाधीशा अनुभव पंचारती अनुभव पंचारती ओवाळो दिशा. झाली पूजा उजळो आरती उजळो आरती भक्ती भावे पूजा भक्ती करू विघ्नेशे पूजेचा आरंभ करीतो कोसरे करीतो कोसरी कैसे पूजा तुझे कैसे पूजा तुझे नकळे अंतरे.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारुदये.
जय देव जय देव.
उजळेले दीप मनो मानसे मनो मानसे सुखे निद्रा करे मर्या निद्रा हो मंगलमूर्ती पूर्व पुण्य रतिले कोसरे रतिले कोसरे भक्ती भावे तुझो भक्ती भावे तू धरिले अंतरे.
माया जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणारोधये.
जय देव जय देव.
प्रपंचाचे गते नकळे लौकिके नकळे लौकिके केते भोग भोगो केते भोग भोग विपरीत ध्याती म्हणून तुझ शरण येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे ऐसा भक्ती भा ऐसा भक्ती भाव निरूपे तुझसे. जय
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तू चरणारोधये.
जय देव जय देव.
समर्थासे बोलणे नकळे मानसे नकळे मानसे ऐसा सदोदित देखिला भक्तासे Morya Gosavi म्हणे तुझसे म्हणे तुझसे टाकेले वनवासे टाकेले वनवा कवणाचे द्वारे.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे
भावे तुझे
चरणारोधये.
जय देव जय देव.
अर्चन करोनि तुम्हा केली आरती केली आरती सुखे निद्रा करी मोरया निद्रा कर तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव.
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तू चरणारोधये.
जय देव जय देव.
मयुरेश्वर माऊली अपराधांच्या कोटी माझ्या अपराधां कोटी माझ्या क्षमा करीतो माऊली गबाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गबाय मा मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगी आ बैसुनी भजना रंगी नाचवी भक्तजन पा मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली. प्रेम पाना फुटलाजी प्रेम पाना वत्सा परी धावुनी गबाय माय मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गबाय माय मयुरेश्वर माऊली. पादनी धरणी धरा पाना पादनी धर केल कृपे मयुरेश्वर माऊली गबाय मा मयुरेश्वर माऊली. सकळ संकटे अर सकळ संकटे अरो आमुची गोसावी सद्गुरु गोसावी सद्गुरु तो मोरया गोसावी सद्गुरु. मतीला काय तुझ्या झाले अवघे भुरळ कसे पडले मतीला काय तुझ्या झाले अवघे भुरळ कसे पडले. आपली दृष्टी करून पहासी प्राणी जन्मन मेले आपली दृष्टी करून पहासी प्राणी जन्मन मे तरी सुखाची इच्छा तुझला तरी सुखाची इच्छा तुझला पशु बरे म्हणविले मतीला काय अवघे भुरळ कसे पडले मतीला काय तुझ्या झाले अवघे भुरळ कसे पडले. हत्ती घोडे शिबिका सेवक धनाधिक मिळविले हत्ती घोडे शिबिका सेवक धनाधिक मिळविले. तुझं जेव्हा गुजरेल तेव्हा तुझं जेव्हा गुजरेल तेव्हा याचे काही न चाले मतीला काय तुझ्या अवघे भुरळ कसे पडले काय तुझ्या झाले अवघे भुरळ कसे पडले. मन वारूसी वेग लगाम देऊन जोर बसले मन वारूसी वेग लगाम देऊन जोर बसले. नाम भल्ल घेऊनी सरळ नाम भल्ल घेऊनी सरळ मोठे मोठे गेले मतीला काय अवघे भुरळ कसे पडले मतीला काय तुझ्या झाले अवघे भुरळ कसे पडले. या अध्वानी धरणीधरा त्वा जावे तरी नीट झाले या अध्वानी धरणीधरा त्वा जावे तरी नीट झाले. गुंतवून या मोहासी कित्येक गुंतवून या मोहासी कित्येक नाना योनित फसले मतीला काय तुझ्या जा अवघे भुरळ कसे पडले मतीला काय तुझ्या झाले अवघे भुरळ कसे पडले. मयुराबाई माझ्या आई करुणा तुला येऊ दे मयुराबाई माझ्या आई करुणा तुला येऊ दे. हे रे पतित पाहुना माझ्या हेरंबा सुगुणा हेरंबा सुगुणा.
तुझी नविधा भक्ती आम्ही नेणो गणपती नेणो गणपती. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेदानी वेदानी पुराण कैसे योग या क्रिया धर्म यांचे नकळ्या मर्म नकळ्या मार यांचे नकळ्या मा विघ्नारा ऐसे करे धनिद्रा देवा तारी धनिद्रा देवा तारी धनिद्रा देवा तारी माझ्या मोर्या मोर्या बाप्पा करा पवना तिच्या बाप्पा स्वानंदपुरीच्या पाय घड्या तुझे गोटे ठेवून या जड जातासे मंदिरी चाल रे मोर्या. हृदय मंदिरी कैसा घातला असे मंच तवा सुमंजी जुगन साजराचा नाद आणि तुंबर गायन सुस्वर गाता द्या संगीत सुस्वरात. श्रीदेव चिंतामणी तुझे कोणी आनंद वाटे म्हणे नारायण कुमरा चाल रे मोरया. विडा घ्या हो मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती विडा हो मंगलमूर्ती शांती नागवेली भूतदया ही सुपारी वैराग्य चूर्ण जाण बोध कर्पूर त्यावरी विडा हो मंगलमूर्ती विवेक हे जाय फळ वेळा लवंग सद्भक्ती विरक्ती पत्री जाण खदिरतो आत्मस्थित विडा घ्या हो मंगलमूर्ती. ऐसे कोनिया करुणोत्तरे स्वीकारिला हो दयाळे दिदल कृपावंते काशी राजास तांबूळ विडा घ्या हो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदन पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्राला डोळा जो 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 रे पाळणा बांधिला जडिताचा हालकया सोन्याचा चांदवा बांध मोत्याचा बालक निजवेसाच्या जो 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 रे आरत्या धरोनिया पार्वत सखया गीत गाती नाना परित्या आळवीती सुस्वर त्या गाती जो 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 रे निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाळ दैत्य मारिला जो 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 रे बाळक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य नरनारी पार्वती लोणोतरी जो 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 ऐसा पाळणा गाईला नाना परी अळविला चिंतामणी दासे विनविला गणराया जवी जो जो निद्रा केली गणाधीशे पुनः ब्रह्मस्व शब्द आकाशी राहिला वायू निश्चय जा तेजे टाके धाकत्व अपे सुल्या दुगत धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार मन झाली निरंजन देवे लावील. आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया. नायक ढुंडी मोरया. ब्रह्मानंदी राई माया सिद्धिसे तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बापा सखया माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज मयुरे मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय नारायण चिंतामणी महाराज धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज चिंतामणी धरणीधर महाराज मयुरेश्वर महाराज. येथून झाल्या अर्जुना ताकदोन आपल्या विश्वप्ते धनिना मदीना रक्षित पावना रक्षित पावना रक्षित. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजा जय गजानन मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.